HN Marathi News राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
सुकापूर गावात गेली 15 वर्ष गणपती बाप्पाचे प्राणप्रतिष्ठा करून भक्तिभावाने उत्सव साजरा करणाऱ्या श्री चंद्रकांत केणी परिवाराने सजावट साकारलेली आहे. यंदाचे साकारलेले चलचित्र रामायणातील सीताहरण या प्रसंगावर आधारित असून परिसरातील भाविकांचे विशेष आकर्षण ठरत आहे. ह्या देखाव्याची पूर्ण पनवेल तालुक्यात स्तुती केली गेली आहे, तरी भाविकांची अफाट गर्दी लोटत आहे. या 10 दिवसात 1000 ते 2000 भाविकांनी गणपती बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतला व केणी परिवाराची प्रशंसा केली. ही सजावट केवळ सुंदर दृश्य दाखविण्यासाठी नसून समाजाला संदेश देण्यासाठी आहे. आजच्या काळात आपल्या स्त्रियांच्या सन्मानाचे, सुरक्षिततेचे आणि संरक्षणाचे महत्त्व पटवून देते. गणेशोत्सव हा एकत्र येण्याचा, शिकण्याचा व समाजाला योग्य दिशा दाखवण्याचा उत्सव आहे. HN Marathi न्यूजसह अनुजा किसबिले.
नमस्कार, HN Marathi news चॅनेलमध्ये आपलं गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आता आपण आहोत सुकापूरमध्ये. सुकापूरमध्ये चंद्रकांत केणी यांच्या घरी आपण आहोत. यांच्या घरी 10 दिवसाच्या गणेश बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा सिंहासनावर विराजमान झालेले आहेत. आपण पाहू शकता.
दिवस आहे, पण आम्ही चलचित्र चालू केलेत ते 15 वर्ष पूर्ण होऊन आज 16 वर्ष आहे आणि पूर्ण 16च्या 16 वर्ष चलचित्रच केलेलं आहे.
दरवर्षी संकल्पना कशी आपल्या मनामध्ये येते?
दरवर्षी आम्ही प्रत्येक वर्षी एक साधारण 2 महिने अगोदर चालू करतो आणि मग काहीतरी सुचतोयच नेटवर वगैरे किंवा काहीतरी करून सुचतोय आणि त्याप्रमाणे आम्ही बनवतो.
याच्या मागे आपल्या मुलांचा पण तुम्हाला हातभार आहे?
हा, माझ्या मुलं पूर्ण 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 फॅमिलीचा हातभार आहे.
आपल्या पूर्ण परिवार आपल्या आहे.
हा, पूर्ण पूर्ण.
आणि हे करता वेळी आपल्याला जे अडीअडचणी नको यायला म्हणून पूर्ण कुटुंब याच्यामध्ये सामील झालेलं आहे.
हा, पूर्ण कुटुंब सामील झालेलं आहे.
आणि या हातभारामुळे एवढी चलचित्र आपले व्यवस्थित बनतात तर लोकांच्या
जवळ 10 दिवसात 1-2 हजार लोक येऊन जातात कमीत कमी 10 दिवसामध्ये.
आणि सुकापूर गावामध्ये चलचित्र भरपूर गर्दी असते. हे चलचित्र पाहण्यासाठी दरवर्षी लोकांना भाविकांना माहिती झालेली आहे का बाबा इथे चलचित्र दरवर्षी नवीन पद्धतीचे असतात, त्याच्यामुळे आवडीने लोक येतात इथे चलचित्र पाहतात.
त्यावेळी परिस्थिती कशी आहे त्याच्यावर आहे आणि सामाजिक आणि ज्यावेळी पूर आला होता त्यावेळी पुराच्या हिशोबात केलं होतं आणि एक वेळेला विठ्ठल रखुमाईचं ते विठ्ठल लाडू वगैरे खात होतं.
सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या
हा, अण्णा हजारेच्या यांच्याबद्दल एक दाखवलं होतं चांगलं होतं. ते जवळजवळ आम्ही 2012ला दाखवलं होतं.
आणि महाराष्ट्राचे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा पण वर्चस्व दाखवलं होतं एक वेळ. एक वेळ तुकाराम महाराजांचं दाखवलं होतं. गरुडा बसून ते गरुडावर बसून वर गेले, वर जाताना दाखवले होते.
म्हणजे दरवर्षी अशी वेगळे
हा, दरवर्षी वेगळे वेगळे असतात.
आणि
वेळेला मिळालेलं आहे.
मिळाले आहे.
हा, मिळालेलं आहे. चिखल ते हे पण आहेत, तिथं दाखवलेलं आहे, पण मिळालेलं आहे.
यावर्षी काय, यावर्षीचे?
आम्ही दरवर्षी कोणतं ना कोणतं चलचित्र दाखवतो. यावर्षी पण सीताहरण हा चलचित्र दाखवायचं हे केला. आम्ही नेटवर वगैरे सर्च केला आणि त्यानंतर आम्ही डिसाईड केला. आणि याच्यामागे आमच्या पप्पाच करतात सर्व. आम्ही फक्त दोन्ही भाऊ थोडासा हातभार लावतो. आईचा पण हातभार थोडाफार असतो, पण सगळं करून तर पप्पाच करतात.
येत असतात. आणि खरोखरच आता आपण इथे पाहिलेलं आहे, केणी परिवाराकडनं जाणून घेतलेलं आहे का दरवर्षीप्रमाणे इथे चलचित्र वेगवेगळ्या पद्धतीने असतात आणि खरोखर एक प्रेरणा मिळो हीच एवढीच प्रार्थना करतो. गणपती बाप्पा.
मोरया.
HN Marathi news, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी HN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.